नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोणत्याही शॉपिंग मॉल आणि ब्रँडमध्ये वेळोवेळी ऑफर्स येतात. लोकांना सवलत मिळते. अनेक कंपन्या प्रमोशनल ऑफर देतात. आजीवन सदस्यत्वासाठी काही ऑफर आहेत आणि काही एका वर्षाच्या सदस्यत्वासाठी. या कंपन्यांच्या विविध ऑफर्समध्ये महाराष्ट्रातून एक अनोखी बातमी समोर आली आहे. येथे एका गोलगप्पा विक्रेत्याने अनोख्या ऑफर्स आणून मार्केटिंग केले आहे, ज्याची जोरदार चर्चा आहे. ही चर्चा कोणत्याही नवीन रेसिपीमुळे नाही, तर एका गोलगप्पा विक्रेत्याच्या अनोख्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे आहे. विजय मेवालाल गुप्ता नावाच्या या विक्रेत्याच्या नागपूरच्या दुकानात ग्राहकांसाठी अनेक आकर्षक ऑफर्स सुरू आहेत. या ऑफर्समधील सर्वात खास म्हणजे 99,000 रुपयांमध्ये आयुष्यभरासाठी गोलगप्पा खाण्याची संधी. होय, तुम्ही ते बरोबर ऐकले. 99,000 रुपये भरून तुम्ही आयुष्यभर तुम्हाला हवे तितके गोलगप्पा खाऊ शकता. याशिवाय आणखी एक ऑफर आहे, ज्यामध्ये जर कोणी एकाच वेळी 151 गोलगप्पा खाल्ल्यास त्याला 21,000 रुपयांचे बक्षीस मिळेल. कल्पना करा, गोलगप्पा प्रेमींसाठी यापेक्षा चांगली ऑफर काय असू शकते?
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.